नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
सावदा येथे श्री गुरुपादुका मठामध्ये रुद्रयाग सात जोडप्यांनी केले हवन. सावदा येथील गुरुवर्य समीरदादा भास्करे उर्फ सर्वज्ञेश्वर स्वामी महाराज मठाधीश श्री गुरुपादुका मठ चनई, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड यांच्या मार्गदर्शनाखाली सावदा येथे आध्यात्मिक मठाची सुरुवात केली आहे. त्यांच्या सूचनेनुसार दिनांक सतरा ऑगस्ट सकाळी नऊ ते बारा वाजेदरम्यान कासवेकर वाड्यातील श्रीराम मंदिरात रुद्रसेवेचे आयोजन केले होते. आचार्य डॉक्टर अजित चव्हाण, केदार वाघमारे यांनी पौरोहित्य तर सौरभ कासवेकर यांनी सहकार्य केले. हवनाच्या वेळी महेंद्र वाणी, सुनील नवगाळे, सुनील पाटील, डॉक्टर अविनाश बराटे, कैलास ठाकूर, ललित तळेले, लीलाधर पाटील या सात दाम्पत्य जोडप्यांच्या हस्ते या यागाची सेवा संपन्न झाली.
भूमहात्म रुद्र मृडाचरित्र रुद्रस्तवनो अस्म मी दुष्टाम शिवतनो शिव सुमन भव परमपुरुष आयुधिनाय कृतिविसर आचार पुण्याक विकृता उत्सव हे एतास भगवा परिजला मुखाकृती स्वाहा. सहस्राणि सहस्रेषां ये रुद्रा आदिभूपाभ्यां तेषां सहस्रेषां तमां तमांसि स्वाहा. अस्मिन् हत्यवर्ण.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.